पुणे जिल्ह्यातील खानापूरपासून वेल्ह्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर छत्र खामगाव आहे. या ठिकाणी परचुरे यांचा दोनशे पन्नास वर्षांपूर्वीचा एक पंधरा खणी चौसोपी जुना वाडा आहे. एकूण एकशे वीस खणांची सागवानी तुळ्या व खांबांवर उभी असलेली ही वास्तू पाहून मन थक्क होतं. सर्व क्षेत्र धरून साधारण दीड एकर हा वाडा असावा. वाड्याचे जोते घडीव दगडाचे असून कोठेही दगडास इजा झालेली नाही. वाड्याचा दरवाजा आजही सुस्थितीत आहे. त्यातील मोठा चौक व चारही बाजूस असलेले दुघई सोपे पाहून हे बांधकाम आणि लाकूडकाम इतकी वर्ष तग धरून असल्याचं पाहून आश्चर्य वाटतं. वाड्याच्या आतील बाजूस स्वयंपाकघर व देवघर आहे. वाड्याचा हा एवढाच भाग राहायला सध्या वापरात आहे. वाड्याच्या आत लहानसं तळघर पाहायला मिळतं. वाड्याचा दिवाणखाना आणि बैठकीचा सोफा हा उत्तम आहे. वाड्यावर असलेली जुनी भाजकी कौलं आजही परचुरे यांनी जपून ठेवलेली आहे. या वाड्यात त्यावेळची जुनी भांडी देखील आपल्याला पाहायला मिळतात. अशा या वाड्यानं हजारो लोकांची वर्दळ इतिहासात पाहिली आहे. हा वाडा म्हणजे उत्तर पेशवाईतील परचुरे यांनी सुरू केलेले अन्नछत्र. भोरच्या पंत सचिवांच्या हद्दीतील पुरंदरेश्वर इथं ही जागा खरेदी करून वाड्याजवळच्या पुरंदरेश्वर मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. श्रावण मासात कोकणातून मढेघाटाने ब्राह्मण व इतर मंडळी पुण्यात येत. त्यांना रस्त्यात अन्न मिळावे म्हणून त्र्यंबक नारो यांनी सतराशे एकोणनव्वद साली वाड्यात मोफत अन्नछत्र सुरू केले. पुढे खर्चाची व्यवस्था सरकारातून व्हावी म्हणून दुसऱ्या बाजीरावांकडून त्यांनी पुण्यातील गोरे तसेच ठाणे, साकुर्ली व नेरळ ही गावे इनाम म्हणून घेतली. पुढे काशी येथे जाऊन त्यांनी एक वाडा आणि बाग व घाट देखील बांधला. अन्नछत्रामुळे या गावास छत्र खामगाव असे नाव पडले. वाड्यापासून जवळच पायऱ्या असलेली रेखीव बारव आपल्याला पाहायला मिळते. पूर्वी कोकण व देश यामधील वाटसरूंचा आश्रयदाता व अन्नदाता म्हणून हा वाडा आपली आजही आज साक्ष देत उभा आहे. गांधी हत्येत दंगलीत या वाड्याचं संरक्षण पुरंदरेश्वरानं केलं. गावातील इतर दोन वाडे मात्र जाळण्यात आले. या वाड्यात अनेक चित्रपटांचं शूटिंग देखील झालं आहे. वाड्यात काही वर्ष अर्ध्या भागात शाळा देखील भरत होती. वाड्याजवळच पुरंदरेश्वर मंदिराचा नव्यानं जीर्णोद्धार केला असून तिथं दरवर्षी महाशिवरात्रीस उत्सव भरतो. महादेवाची पिंड ही घोटीव पाषाणातली असून त्यावर सतत जलाभिषेक चालू असतो. सध्या वाड्यात व मंदिरात पुजारी नेमलेले असून वाड्याच्या माहितीचा फलक हा मंदिरात लावलेला आहे. राजगड व तोरणा किल्ल्याकडे जाताना इतिहासप्रेमींनी या वाड्याला नक्की भेट द्यावी.